नमस्कार, मी Raja Kadam, Bhavtal या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी पुण्याचे पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांनी कुख्यात गुंडांची परेड घेतली. या परेडमध्ये अगदी गजू मारणेपासून निलेश घायवळ, बाबा बोडके, टिप्याभाई असे कुख्यात गुंड पोलिसांसमोर हात जोडून उभे होते आणि पोलीस त्यांना सूचना देत होते, व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती विनाकारण रील फिरवायच्या नाही, वातावरण प्रक्षोभक बनेल, भीतीदायक बनेल अशा पद्धतीच्या रील्स टाकायच्या नाही, कुठले स्टेटस ठेवायचं नाही, कुठले स्टेटमेंट द्यायचे नाही, शिस्तीत राहायचं, अन्यथा तुमच्यावर हद्दपारीची कार्यवाही करू, मोकाची कार्यवाही करू, अशा पद्धतीच्या सूचना पोलीस देत होते आणि हे कुख्यात गुंड हात जोडून त्यांच्या सूचनांचा स्वीकार करत होते. हे चित्र 2 दिवसापूर्वीच अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. परंतु त्यापूर्वीचीच घटना या राज्यातली जी आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते त्या मुंबईच्या उल्हासनगरमध्ये भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस स्टेशनमध्ये शिंदे गटाचे शहर प्रमुख आणि नगरसेवक महेश गायकवाडांवरती गोळीबार केला. त्यासोबत राहुल पाटील हे त्याचे सहकारी सुद्धा जखमी झाले. भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होत असताना तिथले पोलीस मात्र महेश गायकवाडला वाचवू शकले नाही किंवा त्याच्या साथीदाराला वाचवू शकले नाही. हा हैदोस राज्याच्या राजकारणामध्ये माजलेला आपण पाहतो आहे. काल संध्याकाळची जर आपण घटना बघितली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर लाईव्ह चालू असताना फेसबुकवरती त्यांचंच लाईव्ह, त्यांच्यासोबत लाईव्हमध्ये सहभागी असलेला मॉरिस भाई त्याच्यावर लाईव्हमध्ये गोळ्या झाडतो आणि त्यांची हत्या त्या ठिकाणी करतो. एवढे राजकारणी का बिघडले? आणि एवढे राजकारणी जर बिघडले असतील आणि राजकारणीमध्ये जर गुन्हेगारीचा शिरकाव झाला असेल तर ठीक आहे, गुन्हेगारांची परेड पुण्यामध्ये तिथले पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांनी घेतली, तशी या राजकारण्यांची परेड कोण घेणार आहे आणि त्यांना कोण समजावून सांगणार आहे की बाबा हे कायद्याचं राज्य आहे, घटनेचं अधिष्ठान या राज्याला आहे, या राज्यात माणसं राहतात, सज्जन माणसं राहतात, सुसंस्कृत माणसं राहतात, त्यांच्या रक्षणाची जबाबदारी ही इथल्या राज्यकर्त्यांची आहे, त्यांच्या हक्कांची जबाबदारी, हक्क सांभाळण्याची जबाबदारी, स्वातंत्र्याची जबाबदारी ही इथल्या राज्यकर्त्यांची आहे. मग तेच राज्यकर्ते जर असा हैदोस घालत असतील तर त्यांची परेड घेणारा या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये कुणीतरी आहे का? हा प्रश्न प्रत्येक जनतेतल्या प्रत्येक नागरिकाला पडला. तर त्याचं उत्तर कुणाकडे आहे? त्या दिवशीची परेड घेतली त्याला कारणही तसंच होतं. कारण पुण्यामध्ये 2च दिवसापूर्वी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी याच्यामधला जो तथाकथित गुंड आहे त्या गुंडाची भेट पार्थ पवारनी घरी जाऊन घेतली होती. त्याची सगळीकडे चर्चा झाली आणि मग 2 दिवसानंतर पोलिसांनी परेड घेतली. हे असं किती दिवस चालायचं?
ज्या घोसाळकरांवरती मॉरिस भाईंनी गोळ्या झाडल्या, वाद प्रॉपर्टीचे असतील, वाद राजकारणाचे असतील, वाद निवडणुकीचे असतील, वाद जनतेच्या प्रश्नाचे असतील, परंतु लोकप्रतिनिधी हातामध्ये पिस्तूल घेऊन एकमेकावरती जर गोळ्या झाडू लागले तर या महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था आहे का जाग्यावरती, हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. हेच मॉरिसभाई 2 दिवस अगोदर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटायला वर्षा बंगल्यावरती जातात. निलेश घायवळ नावाचा एक गुंडा तो आपले साथीदार घेऊन मंत्रालयामध्ये जातो, मंत्रालय परिसरातल्या त्याच्या रील सगळीकडे पसरतात आणि आमचे राज्यकर्त्यांशी किती संबंध चांगले आहेत असं म्हणून दुनियेला दाखवतात, जगाला दाखवतात आणि दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेस कायदा व सुव्यवस्था, गृहमंत्री, या राज्यातले पोलीस यंत्रणा का झोपी गेलेली असते का, हा प्रश्न पडतो. काही दिवसापूर्वी या देशामध्ये, या राज्यामध्ये गँग म्हणजे जे गँगस्टर आहेत, जे गुंड आहेत, त्यांचे आणि बॉलिवूडवाल्यांचे संबंध हे सर्वश्रुत होते. परंतु आज बॉलिवूडवाले किंवा गँगस्टर बाजूला राहिले आणि राजकारणामध्ये मात्र गुंडांचा हैदोस माजताना आपण पाहतो. ज्यावेळेस नागपूर सारख्या शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं, दिवसाढवळ्या हत्या होतात, नांदेड सारख्या ठिकाणी गोळीबार होतात, हत्या होतात, हिंगोली सारख्या ठिकाणी गोळीबाराच्या राजकीय वैमनस्यातून घटना होतात, त्यावेळेस या देशातली कायदा व सुव्यवस्था कुठे गेली? ज्या राज्यसत्तेनं कायदा व सुव्यवस्थेची काळजी घ्यायची, त्याच राज्यसत्तेतले लोक जर गुंडांच्या हाताशी जात असतील आणि गुंडांच्या अशा जाग्या होत असतील की आम्ही गुंडगिरी कमवू, पैसा कमवू, त्यातून समाजसेवेचं नाटक करू, राजकारणात येऊ, नगरसेवक होऊ, आमदार होऊ, मंत्री होऊ, एवढं अभयाचं राजकारण तेही गुंडांच्या बाबतीमध्ये या राज्यामध्ये नव्हे देशामध्ये सुरू झालेलं आहे. याला नेमकं जबाबदार कोण? मागे हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये या राज्याचे एक विरोधी पक्षातले नेते जयंत पाटलांनी ज्यावेळेस या राज्यातल्या गुन्हेगारीचा आलेख वाचून दाखवला आणि गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं हे सप्रमाण त्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं, त्यावेळेस गृहमंत्री या राज्याचे देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सांगितलं की रिपोर्ट अशा पद्धतीने वाचत नसतात, तशा पद्धतीने वाचतात आणि इथं गुन्हेगारीचं प्रमाण कमी आहे, जास्त नाही. मला एवढंच म्हणायचंय, गृहमंत्री आज देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजून कुणीही असतील, परंतु त्यांना रिपोर्ट वाचण्यापेक्षा आणि याच्यापेक्षा जर गुंडांचा शिरकाव राजकारणामध्ये होत असेल तर त्यांच्या सुद्धा अस्तित्वाला धोका आहे. या राज्याची संस्कृती, इथली राजकीय संस्कृती ही वरचेवर बिघडत चालली आहे. म्हणून गृहमंत्र्यांनी वेळीच या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी देखील या सगळ्या प्रकरणाची दखल घेऊन ताबडतोब अशा राजकीय गुंडावरती कारवाई करायला पाहिजे. या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी, या देशाचे गृहमंत्री म्हणून अमित शहा आणि या राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे.
की या राज्यातल्या, या देशातल्या राजकीय गुंडांची परेड त्यांनी घेतली पाहिजे. ही हिंमत ते दाखवणार आहेत का, हा जनतेसमोर पडलेला प्रश्न आहे. एकीकडे ज्या वेळेस विरोधी पक्षातले नेते, मग ते संजय राऊत असतील किंवा त्यातले पत्रकार असतील, ज्या वेळेस या राज्याच्या गृहमंत्र्याला प्रश्न विचारतात की एवढं सगळं घडत असताना तुम्ही काय करता, तर या ठिकाणी या राज्याचे गृहमंत्री म्हणतात की या गोष्टीला राजकीय रंग देऊ नका. या जर एखादं कुत्रं जरी गाडी खाली येऊन पडलं तर लोक गृहमंत्र्याला जबाबदार धरणार आहेत का? देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचा इतिहास आठवा. एक रेल्वे अपघात झाला म्हणून लाल बहादूर शास्त्रींनी वैयक्तिक जबाबदारी स्वीकारली आणि स्वतःच्या रेल्वे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. हा या देशाचा इतिहास आहे. या राज्याचे एक गृहमंत्री RR Patil यांच्यावरती जेव्हा आरोप झाला, बोलता बोलता हिंदीत बोलताना त्यांची जीभ घसरली होती. बडे बडे देशों में छोटी छोटी घटनाएं होती है, या एका गोष्टीच्या नैतिकतेमुळे तुमच्याच पक्षानं आगडोंब उठवला होता आणि RR पाटलाला राजीनामा द्यावा लागला होता. तुमच्यासारखी तर वेगळी विधानं त्या RR पाटलांनी केली नव्हती. या देशात अशी संस्कृती आहे. या देशाचे जे गृहमंत्री होते, ज्यावेळेस मुंबईवरती हमला झाला होता, अतिरेक्यांनी हमला केला होता ताज हॉटेलवरती, मुंबईवरती, या देशाच्या सार्वभौमत्वावरचा तो घाला होता. आणि त्यावेळेस या राज्यामध्ये या देशाचे गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी मुंबई दौऱ्यावर तीनदा चारदा स्वतःच्या अंगावरचे कपडे बदलले म्हणून मीडिया आणि जनता त्यांच्यावर पेटून उठली होती आणि या एका कारणामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. मग तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या नागपूरच्या मध्ये, या देशाच्या उपराजधानीमध्ये दिवसाढवळ्या खून होतात, हल्ले होतात. या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये, या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये एक आमदार गोळ्या घालून दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा खून करण्याचा प्रयत्न करतो. एक मॉरिस नावाचा भाई तुमच्याच आर्थिक राज्य मुंबईतल्या एका नगरसेवकाचा, एका माजी आमदाराच्या मुलाचा फेसबुक लाईव्ह चालू असताना खून करतो. मग तुमची काहीच जबाबदार नाही का? पोलीस परेड घेऊन प्रसिद्धी देऊन 2 मिनिटात मोकळे होतील. परंतु फडणवीस साहेब, परंतु गृहमंत्री अमित शहा साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही या राजकीय गुंडांची, जे गुंड राजकारणात शिरकाव करत आहेत, जे राजकारणाच्या माध्यमातून आपला धाक निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा राजकारण्यांची आणि अशा राजकीय गुंडांची परेड तुम्ही कधी घेणार आहात, हा या जनतेला पडलेला प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्ही बांधील आहात. नाहीतर येत्या 2024ला या राज्यातली जनता, या देशातली जनता तुमच्या सगळ्यांची परेड घेतल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.